काय प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या महा एपिसोडच्या महाभागामध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे की कलाला सोहमला सर्व काही विचारायचं असतं. त्याची मानसिकता, तो लग्न ठरून देखील का अस्वस्थ आहे, सतत तो एकटाच विचार करत बसलेला असतो, या सर्व गोष्टींबद्दल कलाला त्याला विचारायचं असतं. आणि सोहम देखील किचनमध्ये येऊन एकटाच थांबलेला असतो. ही संधी साधून कला त्याच्याकडे विचारण्यासाठी जात असते. इतक्यात अद्वैत कलाला अडवतो आणि तिला येऊन म्हणतो की खरे अगं कपाळाला कपाळ लावून टिळा लावायची काय गरज होती? तेव्हा कला म्हणते की हे बघ, मला मान्य आहे की आपण अजूनसुद्धा चाच पडतोय, आपल्यातील समानता शोधतोय, याचा अर्थ असा नाही होत की मी तुझी बायको नाही म्हणून. आका तेही तुला मान्य नाही. अद्वैत म्हणतो की घरातील कुठल्याच व्यक्तीला तुझं हे वागणं आवडलेलं नाही. कला म्हणते की अरे कुठल्याही व्यक्तीला म्हणजे काय, नक्की कुणाला? हे असं कसं तू म्हणू शकतो? तुला नाही आवडलं का ते सांग मला आधी. त्यावर अद्वैत म्हणतो की हे बघ, आईला याचा प्रचंड राग आलेला आहे. तेव्हा कला म्हणते की मला सगळं समजतं आहे. हे बघ, एकतर सरोज मॅडमने तुला जे काही सांगायचं आणि ते येऊन तू मला सांगायचं, त्यावरती माझं जे काही उत्तर असेल, जे मी बोलेल तो लगेच सरोज मॅडमला जाऊन सांगणार. ही जी साखळी सुरू आहे ना ती सगळ्यात अगोदर चांदेकर तू बंद करायला हवी आहे. त्यावरती कलाचं बोलणं ऐकून चांदेकर म्हणतो की हे बघ कला, त्याला कलाही त्याला बोलूच देत नाही. हे बघ, कला म्हणते की तुला तर परिस्थिती काय होते हे माहिती आहे, कारण माझ्या हातावरती मेहंदी होती, त्यामुळे टिळा तर मला लावायचाच होता. मग दोन्ही हातावरती मेहंदी असल्यानंतर मी कसा टिळा लावू? तू जे विचारतोय त्यावर स्पष्टीकरण देण्यासाठी माझ्याकडे कोणतंही असं उत्तर नाही. त्यामुळे प्रथम तर सर्वप्रथम अद्वैत चिडतो. अद्वैत म्हणतो की तुझा जो काही स्वभाव आहे ना तो प्रत्येक गोष्टीला तुझ्याकडे स्पष्टीकरण असतंच, तुझी चूक कधीच तुला मान्य नसते. मी तुझ्याकडे बोलायला आलो म्हणून तू काय हे सर्व एक्सप्लेनेशन मला देत बसलेले आहे. लगेच तो बाजूला जातो. पाहत आहोत की राहुल हा मोबाईलमध्ये गेम खेळत असतो. तिथे नैना त्याच्याजवळ येते आणि राहुलला म्हणते की काय करतोयस राहुल? राहुल म्हणतो अगं खूप छान गेम चालू आहे माझी. नैना त्याच्या हाताला धरते आणि अद्वैत तिथे सोफ्यावरती जाऊन बसलेला आहे. तुझा प्लॅन काय आहे, तो प्लॅन वर्क व्हायला पाहिजे, जा ना पटकन जाऊन अद्वैतच्या सह्या घे, तू तुझं काम कर, नुसता गेम खेळत बसला आहे असं त्याला ओरडत असते. अद्वैत मात्र निवांत बसलेला असतो. त्याच्याजवळ हा राहुल जातो आणि त्याचं डिवोर्स पेपरवरती सह्या घ्यायचं काम असतं. नैना राहुलला समजावते. लगेच राहुल अद्वैतजवळ येतो आणि अद्वैतला हळूच फाईल काढून देतो आणि म्हणतो की अरे दादा, या परचेस ऑर्डरवरती तुझी साईन हवी आहे, सह्या कर. कला विचार करत असते की कला म्हणते आता आमच्यामध्ये जे काही सुरू आहे ते अगदी बरोबर नाही आहे, त्यामुळे अद्वैतशी मला भांडायचं सुद्धा नाही आहे, परंतु.